दीपक भाई ने क्रांति किया, आपण भी इधर क्रांति करेंगे. राज्यात देशात चाललंय. पण भाऊ म्हणले की नाही, हे करावंच लागतं. अरविंद लोणीकर साहेब जे शिंदे साहेबांना फोन करतात, फडणवीस साहेब, हे तुम्ही प्रयत्न करायला, म्हणजे तुमचं आमच्याविषयी प्रेम आहे. तुमचे साहेब तर पहिल्या दिवशीपासून इथे येऊ राहिले, बोलू राहिले, हे तुमचं प्रेम आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे प्रेम कायम राहा. समाज तुमच्या सोबत 24 तास 12 महिने आहे, कोणतं इलेक्शन असो काही असो, हे तुम्हाला सोडवता येतं काही. तर हे दोन गोष्टी सांगितल्या. तुम्हाला GR काढता येतो नियमानं, एका मिनिटात 4 ओळीचा GR आहे, त्यात पण मी लिहिलंय की कसं काढता येतो ते. तरी महाराष्ट्र राज्याच्या अनुसूचित जमातीच्या यादीत 36 क्रमांकावर असलेल्या धनगर या शब्दात धनगर असे वाचावे आणि धनगर जमातीत ST जातीचे प्रमाणपत्र वाटप करावे असा शासन निर्णय, दोन ओळीचा शासन निर्णय तुम्ही आता इथं बसल्या बसल्या सांगितलं तर मंत्रालयात निघतो, राज्यपाल महोदय सही होतील, संध्याकाळपर्यंत तिथे येतो. तर आम्ही एवढं प्रेशर तुम्हाला करणार नाही. आमची भूमिका आगेलपणाची नाही, आमची भूमिका तुम्हाला अडचणीत आणायची नाही. त्याच्यामुळं तुम्हाला कसं सोडवायचं हे दोन्ही गोष्टी सांगितल्या. हा प्रश्न तुम्ही सोडवावा ही विनंती करतो.
या ठिकाणी सन्माननीय पंकजाताई आपल्या समोर आपल्या एका ST आरक्षणाच्या भावना आणि सर्व पालकमंत्री म्हणून या व्यक्त करणार आहे.
आज jalna येथे गेले 11 दिवस झाले धनगर समाजाला ST मध्ये सामावून घेण्यासाठीच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले दीपकजी, या उपोषणाच्या संदर्भात इथे राज्य शासनाकडून प्रतिनिधी म्हणून आलेले गिरीशजी महाजन आणि समोर उपस्थित समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या सर्व माझ्या धनगर समाजातील बहादर बांधवांनो, मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून इथे आले आहे. हा एक भाग जरी असला तरीही बहुजन समाजातला एक माणूस 11 दिवस झाले बिना अन्न पाण्याचं उपोषण करत आहे. गेले 3 दिवस झाले तब्येत त्यांची खालावत आहे आणि त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण संवेदना आमच्या सर्वांच्या मनात, म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत तर दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, आमच्या सर्वांच्या मनात आहे आणि म्हणून मी इथे आले. पहिल्या दिवशी जेव्हा मी इथून गेले तेव्हा यांचं उपोषण सुरू झालं आणि मी ज्या दिवशी दुष्काळाची पाहणी करत होते तेव्हा मोठा इथे मेळावा झाला. मेळावा म्हणतात येणार नाही तुला, एक मोठा समुद्र, जणू पिवळ्या रंगाचा समुद्र या जालन्याने पाहिला. एवढ्या मोठ्या संख्येने लोक येत होते. प्रत्येक गावामधून मी जात असताना लोक मला हात करत होते, ताई जय मल्हार, ताई जय मल्हार. आणि मला वाटलं की एवढा जनसागर लोटलेला आहे तर या जनसागरासमोर दीपक भाऊ आपलं उपोषण सोडतील आणि त्यांच्याबद्दल काहीतरी शब्द आम्ही त्यांना देऊ शकू. आता त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, या मागण्या काही आज नाही, आज किती वर्ष, 70 वर्ष झालं. म्हणजे ढ चा मा लगेच करता आला, पण ढ र करण्यासाठी आज 70 वर्ष झाले धनगर समाज लढत आहे. आणि हे सत्य आहे की जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रदेशाचे अध्यक्ष होते तेव्हा मी युवा मोर्चा अध्यक्ष होते आणि बारामतीला भव्य असा लाखोंचा कार्यक्रम झाला होता, तेव्हा त्या कार्यक्रमाला आम्ही आलो होतो. वेळोवेळी हा शब्द दिला होता आणि त्या शब्दाबद्दल कोणाच्याही मनात किंतु आणि परंतु नाही. पण संविधानामध्ये हा शब्द योग्य बसवणं जर एवढं सोपं असतं, ढ च र करणं तर झालंच असतं, पण हे योग्य पद्धतीने बसवणं हे सुद्धा शासनकर्ता म्हणून त्यांचं कर्तव्य आहे. मी त्यांच्याशी चर्चा केली, दोन्ही दिवस अगदी मध्यरात्री फोन करून त्यांनी मला दीपक भाऊंच्या चौकशी केली तब्येतीची, मला विचारलं, त्यांनी या सगळ्या गोष्टी सगळ्या समजून घेतल्या. आता आपण कोर्टामध्ये हा विषय मांडण्यासाठी कुठेतरी कमी पडू नये. आता हायकोर्टामध्ये असं झाल्यामुळे सुप्रीम कोर्टात विषय आहे आणि तिथे जाऊन हा विषय आपण अत्यंत स्ट्रॉंगली मांडला पाहिजे. आदिवासी समाज न दुखवता धनगर समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. दीपक भाऊ, मला वाटतं समजूतदार माणसं ते, आपण उभा आडमुठेपणा करत नाही. त्यांनी पण आता बोलताना आडमुठा स्वभाव नाही दाखवला. त्यांची भाषा सन्मानाची, त्यांची भाषा आदराची, त्यांनी असलेले अगदी संतोष दानवे आमचं सगळ्यात यंग आहे, ते अर्जुन भाऊ, बबनरावजी लोणीकर सगळ्यांविषयी अत्यंत सन्मानाने त्यांनी सांगितलं, देवाभाऊ देवाभाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांचाही उल्लेख केला. आणि त्यांनी सांगितलं की हे खरंच एक स्वतः जरी ते आले त्या गादीवर तरी हे शक्य नसतं, आणि त्यामुळे हे कायद्यामध्ये बसवण्याची त्यांनी एक पर्याय सांगितलेला. त्या पर्यायाबद्दल मुख्यमंत्र्यांशी आम्ही चर्चा करून त्याला कसं योग्य पद्धतीने हाताळता येईल याच्यासाठी नक्कीच विचार करणार आहोत. आणि मी आज आले, त्या दिवशी नाही आले कारण मला असं वाटतं एवढा मोठा आपला पोरगा बसलाय आणि एवढ्या संख्येने लोक येले, एवढा मोठा भव्य कार्यक्रम आणि उपोषण सुटणार. आणि मी आता घरचीच असल्यामुळे मी गृहीत धरला विषय, मी यांना बोलले, रोज रोज मी त्यांच्याशी बोलत होते.
पण आता त्यांची तब्येत खालावत आहे आणि त्यामुळे त्यांचं उपोषण हे त्यांच्या प्रकृतीसाठी योग्य नाही आहे. म्हणून आम्ही शासन म्हणून मी आलेच आहे पालकमंत्री म्हणून, पण या विषयाचे पालक तुमची सगळ्यांची पालक या भूमिकेतून, त्यांनी एक स्त्री आहे, आईच्या भूमिकेत आहे, त्या भूमिकेतून देखील मी दीपक भाऊंना विनंती करायला आले की त्यांनी हे उपोषण आता सोडावं. तुम्ही या मंगळवारी या, आपण मुख्यमंत्र्यांशी स्वतः भेटू. तुमच्याबरोबरचे जे काही 5-6 लोक आहेत, 10 लोक आहेत, तुम्ही त्यांचं एक डेलिगेशन तयार करा. कोणी वकील आहे ज्याच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, आपण मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करू आणि याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढू. पण आता कसं आहे, एवढा लढणारा माणूस त्याच्या जीवावर बेतणं योग्य नाही. असं कुणी उठून स्वतःच्या जीवावर बेटेल असं काम करत नसतं समाजात. उद्या मला म्हणलं कोणी उपोषण करा 11 दिवस, शक्य होणार आहे का? आज एवढे दिवस हा माणूस समाजाच्यासाठी अन्न पाण्याविना इथे बसलेला आहे. आज सलाईन लावायची वेळ आलेली आहे. तर आता त्यांच्या जीविताला धोका नाही होणार अशी परिस्थिती आपल्याला करावी लागेल. आणि तुम्ही सगळे शहाणे आहेत, शहाणे गोड माणसं आहेत, अगदी कष्टाळू माणसं आहेत, सगळे पैलवान गडी आहेत, असे काय आज याच्यापैकी नाही आहेत. 2.5 कोटी लोक झोप आहे का काका? तुम्ही काय केलं रे, कमालच केली की तसला ते मेळावा होता, कोणाला शक्य नाही ते. त्यामुळे तुमच्या न्यायासाठी आम्ही लढणार आणि लढून तुम्हाला न्याय मिळवून देणार. पण आता शासन म्हणून भूमिका घेत असताना सर्व 18 पगड जाती जमातीचा विचार करून ती भूमिका घेतली गेली पाहिजे. एक वर्गाला आपण अन्याय करू नये अशा प्रकारची भूमिका घेतली गेली पाहिजे. त्यामुळे धनगर आरक्षणाच्या पाठीमागे pankaja munde म्हणून तर मी आहेच आहे आणि आम्ही सर्व त्याबद्दल सकारात्मक आहोत. पण माझी विनंती राहील की दीपक भाऊंनी आज उपोषण आता इथे सोडावं आणि आमच्या बरोबर मंगळवारी मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी डेलिगेशन घेऊन यावं अशी मी विनंती करते. आता गिरीश भाऊ स्वतः मुख्यमंत्र्यांशी बोलले, त्यांच्याकडे अधिकचे काही आणखी माहिती असतील तर ते देतील. मी मात्र विनंती करेन की आपण सकारात्मकतेने जे आपण पर्याय सुचवत आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या चर्चेसाठी आपण आपलं डेलिगेशन घेऊन यावं एवढी मी या निमित्ताने विनंती करते.
बोला येळकट येळकट. या ठिकाणी उपस्थित आपल्या पालकमंत्री पंकजाताई, उपस्थित सर्व आमदार, माजी आमदार, मंत्री, माजी मंत्री, सर्व अधिकारी, उपस्थित सर्व समाज बांधव, बंधू आणि भगिनींनो, दीपक भाऊचा उपोषणाचा जवळपास 12वा 11वा दिवस या ठिकाणी आहे.
खरं म्हणजे लवकर यायला पाहिजे होतो आम्ही, पण ही वस्तुस्थिती आहे. आपलंही म्हणणं खरं आहे आणि मी तर लवकर यायला पाहिजे होतो, ही आपली अपेक्षा आहे. पण आपण बघतोय राज्यामध्ये गेल्या 10 दिवसापासून 9 दिवसापासून घरीच नाहीये. नांदेडला एक दिवस, लातूरला होतो, सोलापूरला होतो, धाराशिवला होतो, बीडला पण होतो. आणि पाण्याचं संकट एवढं मोठं आहे, पावसाचं संकट एवढं, आज तर अजून कहरच झालाय. आज सगळे रेकॉर्ड तुटत आहेत पावसाचे आणि म्हणून सगळीकडून फोन येत आहेत, मग तुम्हाला परत यावं लागेल, धाराशिवला या, सोलापूरला या, सीना नदीचं पाणी वाढतंय, इकडनं पाणी वाढतंय. त्यामुळे आजच सकाळी मी जळगावला आलो, सगळे दौरे आटपून, आणि मी सरळ मला साहेबांनी सांगितलं, देवेंद्रजींनी सांगितलं की तू आला तसा डायरेक्ट जालन्याला जा. साहेब जळगावला आले, धुळ्याला कार्यक्रम होता, ते विमानात उतरले, ते विमानात त्यांनी मला बसवलं आणि तू 5 मिनिटं तिथून जा आणि जालन्याला जाऊन उपोषणस्थळी त्या ठिकाणी जा, अशा सूचना त्यांनी दिल्या. पंकजाताईंचं माझं कालही बोलणं झालं होतं, अर्जुनराव आहेत, बबनराव आहेत, दानवे साहेबांचं दादांचं माझंही कोणाचं तुम्हाला भेटून गेल्यावर बोलणं झालं होतं. आणि आपण म्हणता हा विषय अतिशय 100% खरा आहे. मोदीजी आले, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, देवेंद्र भाऊंनी सांगितलं होतं, आम्हाला सत्ता द्या, आम्ही लगेच तुमचा प्रश्न मार्गी लागू. गेल्या अनेक वर्षापासून आपला हा प्रश्न प्रलंबित आहे. या बाबतीत काही कोणाच्या मनात दुमत नाहीच आहे. आमची प्रामाणिक इच्छा आहे, प्रामाणिक प्रयत्न आम्ही सुद्धा केले, देवा भाऊंनी केले, सरकारने केले, आम्ही युतीमध्ये सरकारमध्ये होतो त्यावेळेही झाले. पण हा र आणि ड चा विषय हा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. आपल्याला कल्पना असेल, मी तर तोंडीपासून आपले जेवढे उपोषण झाले ते सगळे साक्षीदारच. प्रत्येक उपोषण कोणाला मी, मग ते बाळासाहेब होते त्यावेळेस उपोषण असेल, पडळकरांचे मोर्चे असतील, आपण या ठिकाणी बसलेला आहात, अनेक जण आहेत समाजातले, मग नेते आहेत, विविध पक्षाचे नेते असतील किंवा संस्थेमध्ये सामाजिक संस्थेत काम करणारे आपले कार्यकर्ते असतील, नेहमी मी त्या ठिकाणी गेलेलो आहे. ही वस्तुस्थिती आहे, याबद्दल आम्ही नाकारतच नाही. पण आपल्याला याची कल्पना आहे की सध्या हा विषय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. अनेक मिटिंगा या ठिकाणी झाल्यात, तर ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी शब्द देतो, नंतर मिटिंगा होत आहेत, बैठका होत आहेत, थोडा प्रलंब कोर्टातही होत आहे, याची वस्तुस्थिती आपल्याला माहित आहे. आमची मानसिकता या बाबतीमध्ये अतिशय क्लिअर आहे की आपल्यावरचा हा अन्याय दूर झालाच पाहिजे आणि तो आपल्याला करायचाच आहे, त्या बाबतीत पुढे दुमत नाही. तर थोडा वेळ लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. आतापर्यंत व्हायला पाहिजे होता, कारण आम्ही शब्द दिलेला होता. देवेंद्रजी मला येताना ते सांगितलं की या बाबतीमध्ये दीपक भाऊंना सांगा, त्यांना शब्द द्या. पण अनेक आंदोलनाचे माझे अनुभव आहेत.
अनेक उपोषणांचे माझे अनुभव, म्हणजे अण्णा हजारेंपासून, माननीय अण्णा हजारेंच्याही जवळ 6-7 उपोषणांना मी दिल्लीपासून हजर होतो, उपोषणही सोडवले. पण deepak borhade 11 दिवस झालेले आहेत. इतकं उपोषण लांबवून आपल्याला चालणार नाही. आपल्याला निश्चित समाजाला न्याय द्यायचा आहे. तुमचा प्रयत्न प्रामाणिक आहे, त्या बाबतीमध्ये कुणाच्याही मनावर शंका नाही. आणि आम्हालाही असं वाटतंय की आता हा प्रश्न सुटलाच पाहिजे. पण थोडं कायद्याची थोड्याशा अडचणी आहेत याची कल्पना आपल्यालाही आहे, आपणही बघतायत. आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताने विनंती आहे की आपण हे उपोषण सोडावं. हा प्रश्न असाही नाहीये की लगेच आला आणि लगेच सुटला आणि लगेच सुटेल, कारण यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आपण जरांगे पाटील आपण बघतील 6-7 वेळा बसले, पुन्हा चर्चा झाल्या, अनेक चर्चेच्या फेरी झाल्या. आपण त्या दिवशी मी विमान घेऊन आलो होतो मुंबईहून, त्यांना विमानात टाकून घेऊन गेलो 7-8 लोकांना, 10 लोकांना. ती बैठक त्या ठिकाणी घेतली मुंबईला साहेबांकडे. अनेक फेरी झाल्या चर्चेच्या, अनेक बैठका झाल्या आणि त्यातून कुठेतरी मग मार्ग निघतो, त्यातून मार्ग निघाला. अण्णा साहेबांनी तर किती मोर्चे म्हणजे किती वेळा त्यांनी आंदोलन केलं असेल, भूक आंदोलन केलं असेल, किती वेळा उपोषण केलं, पण त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये सगळं पाडून घेतलं, पाडूनच घेतलं शेवटपर्यंत अण्णांनी सुद्धा. म्हणून मला असं वाटतं की इतक्या दिवस उपोषण लांबून आपल्याला चालणार नाही. तुमचा प्रश्न महत्वाचा आहे, सरकारलाही तो माहिती आहे, देवाभाऊंना तर अधिक माहिती आहे. त्यांची भूमिका या बाबतीमध्ये हीच आहे की आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. आणि म्हणून ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यातली चर्चा झाली, बसलं पाहिजे. जसं त्यावेळेला सुद्धा जरांगे पाटलाच्या वेळेला तरी मग 7-8 लोकांची समिती नेमली, त्याचे सगळे तज्ञ होते, ज्यांना माहिती होती, कायदेशीर ज्ञान होतं, अशा लोकांनी त्याच्यामध्ये काही टाकलं आणि त्यांनी सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. आणि मग 7, 8, 10, 12 त्या चर्चेच्या फेरी झाल्या, पण त्यानंतर त्यातून कुठेतरी मार्ग निघाला. आणि म्हणून मला असं वाटतं की आमदार साहेब आपण आहात, सगळे भडकुले साहेब आहेत, काय जे असतील मला काही नाव तुम्ही सांगायचे, आपल्याला काही नावाबद्दल काही वादविवाद तुम्ही नावं सांगायचे आहेत. आपण मुंबईला या, आपण मुख्यमंत्री महोदयाबरोबर बसू आणि यातून मार्ग कसा काढता येईल. अगदी 100% मी तुम्हाला शब्द देतो, 100% मुख्यमंत्री महोदयाचं हेच मत आहे की यातून मार्ग निघाला पाहिजे, तुमच्यावरचा अन्याय दूर झाला पाहिजे. हा शब्दशः म्हणजे धनगड, आता मी 25 मिटिंगांना हजर असेल या सगळ्या मागणीच्या, पण हा शब्द कुठे नाहीच आहे आपल्याकडे. हा ड शब्द अगदी स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामुळे केलेला आहे, हिंदी, इंग्रजी, मराठीच्या सगळ्या भागामध्ये. आणि हा धनगर शब्द आपल्याकडे नसल्यामुळे आपल्यावर अन्याय होतो, ही वस्तुस्थितीच आहे, हे आम्हालाही मान्य आहे. परंतु करून घेतली होती, कोर्टाकडूनच करावी लागणार आहेत, कोर्ट कचेऱ्यात आलेले आहेत, न्यायप्रविष्ट विषय आहे आणि म्हणून यासाठी सरकार अतिशय प्रामाणिक प्रयत्न करतं याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अजून आपलं काही म्हणणं असेल, अजून आपल्याला काही रस्ता काढायचा असेल तर तुम्ही सुचवला 3% वेळ देऊन ते स्पेशल करून आदिवासींच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता असा आपला जर विषय असेल, मला वाटतं तो आपण चर्चेतून सोडवला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय यात खूप आपल्याला माहिती आहे, त्यांचा अभ्यास मोठा आहे, त्यांना सगळी खडानखडा माहिती आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पण विनंती करणार आहे नाही पण विनंती करतो आणि सगळ्यांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो की आपण उपोषण थांबवावं. मंगळवारी उद्या परत सुट्टी जाऊ द्या, दोन दिवस तुम्ही आराम करा. मला वाटतं मंगळवारी आपण त्या ठिकाणी यावं आणि त्या ठिकाणी येऊन आपण चर्चा करून अजून काय मार्ग काढतो. तुम्ही सुचवलेला प्रश्न म्हणजे हा जो उत्तर आहे त्यांनी आहे मार्ग जो आहे हा असा पण नाही की ते आम्ही लगेच मान्य करावा. आम्हाला एवढे अधिकार पण नाही की पंकजाचे पालकमंत्री म्हणते आपण ठीक आहे ते मान्य झालं, असा अधिकार त्यांना पण नाही आहे, मला पण नाही, कोणालाच नाही. हा विषय सरकारचा आहे, कॅबिनेटचा आहे, किंवा तो कायदेशीर कसा बसेल हे तज्ञाकडून अधिकाऱ्याकडून जाणून घ्यावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण आज उपोषण सोडवावं आणि तयारी करावी 2 दिवस. मंगळवारी आपण सगळे त्या ठिकाणी या, 10 जण या, 12 जण या, 50 जण घेऊन या. मला वाटतं त्या ठिकाणी येऊन आपण चर्चा करू, बसू, कसं नियमात बसवता येतील ते त्या ठिकाणी तपासून बघू आणि नंतर हा प्रश्न निश्चित आपण सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. माननीय मुख्यमंत्री महोदय पण आता विमानामध्ये आहेत, जळगावमध्ये निघालेले आहेत. तर 15-20 मिनिटामध्ये, 10-15 मिनिटामध्ये मला वाटतं ते नागपूरला उतरतील. मी आपल्याला त्यांचे बोलणं करून देतो आणि म्हणून पुन्हा आपल्याला विनंती करतो की आपण उपोषणास थांबावं, आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. आपल्याला जर पुढे लढायचं असेल, हा लढा अगदी शेवटच्या टोकापर्यंत जायचं असेल किंवा तो न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आपली तब्येत चांगली असणं हे गरजेचं आहे, आवश्यक आहे. आणि म्हणून पुन्हा मी आपल्याला आपल्या सर्वांच्या वतीने, मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की आपण उपोषणाच्या ठिकाणी थांबवावं, काही करून ते थांबवावं. आणि त्या राज्यामध्ये एवढा पाऊस पडते, इतका हाहाकार आहे की मग आम्हालाही वेळ मिळत नाही, तिकडे जावं लागतं, तिकडे धावपळ करावी लागते. 2-3 दिवस अजून पावसाचा इशारा दिलेला आहे, त्यामुळे अजून काय होईल कुठे सगळ्या नजरा आपल्या सगळ्या राज्यामध्ये असतात. म्हणून आता आपण आपल्या स्वतःला क्लेश न देता आपला प्रश्न सुरक्षित मार्गाने आपण नवीन निश्चित सोडवू, पण आपण उपोषण सोडवण्यासाठी अधिक गरजेचं आहे. हा एका उपोषणातून सुटणारा प्रश्न नाही, आपल्याला याची कल्पना आहे. पण आपण जी सुरुवात केलेली आहे आणि खरंच त्या दिवशी मी टीव्हीवर पाहिलं तर मी म्हटलं मागचं चित्र दाखवताय का आताचा मोर्चा आहे, मला असा प्रश्न पडला. मला वाटलं मागचं काही जुनं दाखवताय का, म्हटलं हे तर म्हणे आजचं. मी ते एसपींना मी एसपींना विचारलं, मी कलेक्टरना विचारलं, एवढा मोठा मोर्चा होता का? ते म्हणे एवढा मोर्चा आम्ही कधी बघितला नाही, एवढा मोठा मोर्चा त्या ठिकाणी होता. आणि खरं आपल्या सगळ्यांचा मी पुन्हा अभिनंदन करेल की या मागणीसाठी, योग्य मागणीसाठी आपण सगळे एकत्रित झालात, एवढ्या मोठ्या संख्येने त्या ठिकाणी एकत्रित झालात. पण आपल्याला माहिती आहे जोपर्यंत आपले प्रेशर वाढणार नाही तोपर्यंत मग काम आपलं पुढे होत नाही. ही वस्तुस्थिती आपण अनुभवलेलीही आहे आणि म्हणून आपल्याही सर्वांचं मी खरं अभिनंदन करतो. पण आज पुन्हा विनंती करेल, दीपक भाऊ, आपण थोड्या वेळ साहेबांशी बोलू, फोनवर मी आपण बोलणं करून देतो. 5-10 मिनिटातच ते खाली उतरतील विमानातून, त्यावेळेला आपण बोलणं करून देतो, आपण त्यांच्याशी बोला.